मारीत नाहीत मग कमून दाबायला
शेतकरी मित्रांनो नमस्कार. balaji munde paravet चॅनलवर आपल्या सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही जी बैलजोडी आहे याच्यातील एका बैलाला आज आपल्याला कॅस्ट्रेशन करायचं आहे.
असं आहे का? पुन्हा काय काय फायदा होतो त्याचा घोरं दाबल्यावर?
कॅस्ट्रेशन केल्याच्या नंतर काय फायदे होतात, तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे आपण जनावराला हँडल करतो त्यामध्ये आपल्या जनावराला फायदा होतो, ते म्हणजे जनावराचं जे रागावरलं नियंत्रण आहे ते नियंत्रणामध्ये यायला उपयोग होतो.
अंगात भरतंय, कामाला काय फरक पडतोय का?
त्यासोबतच मित्रांनो जे जनावराची प्रोडक्टिव्हिटी आहे, म्हणजे जी काम करायची पद्धत आहे, ही काम करायची पद्धत चांगल्या पद्धतीने होते. त्याच्यासोबतच आपले जर गाई आणि बाकी जनावरं असतील तर जे जनावरं लावण्यामुळं म्हणजे समजा गाभण जनावराला पण असे घोरे खूप जास्त सतवतात, मारतात, पळवतात, तर जे ॲबॉर्शन होतात ते ॲबॉर्शन वगैरे होत नाहीत. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस आपलं जनावर लावलं जातं तर वंशावळ चांगली टिकवण्यासाठी किंवा मग आपण ज्यावेळेस इंजेक्शनवर लावतो आणि त्यानंतर पाठीमागून गोरं पण लावतो, तर अशा गोष्टीमुळं जे आपल्याला पुढची पिढी जी येणार आहे आपल्या जनावरांची, ही चांगल्या पद्धतीची पिढी तयार करण्यासाठी जे बाकीचे ऑदर घोरे जे आहेत यांना दाबल्या गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्या पुढं येणारं जे जनावरांचं फील्ड आहे, ज्यांचं जे भविष्य आहे हे चांगल्या पद्धतीनं राहील.
नाही साहेब, माझ्याकडून काहीच अपेक्षा ठेवू नका तुम्ही. मी आलोय फक्त व्हिडिओ काढायला.
या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी मित्रांनो कॅस्ट्रेशन करण्यासाठी बैलाला दोरे वगैरे टाकलेले आहेत.
हम्म. माणूस भेटला नाही मग रोज द्यावं लागतं बरं का माझा.
यांच्याकडं फक्त दोनच माणसं आहेत. खरं तर मी त्या ठिकाणी अवेलेबल होतो, परंतु मी फक्त व्हिडिओ चांगला यावा यासाठी मित्रांनो त्यांना कसल्याही पद्धतीचं सहकार्य केलेलं नाही.
नाही नाही, व्हिडिओ व्हाय ना तुम्ही मग ते हे करायला लागल्यावर, वडाय बोलवल्यावर माझं आमचे व्ह्युअर काय म्हणते, मायला म्हणते व्हिडिओ व्यवस्थित नाही आला गाड्या,
त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांचं क्षमस्व, कारण की तुम्हा सर्वांना योग्य आणि चांगल्या पद्धतीची माहिती आणि चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ येण्यासाठीच मी त्या ठिकाणी त्या बैलाला धरण्यासाठी थांबलेलो नव्हतो.
त्याच्यामुळे व्हिडिओ सोबत नो कॉम्प्रोमाइज आता.
त्याच्यानंतर मित्रांनो यांनी कशा पद्धतीने हा बैल पाडला आणि त्याच्यानंतर त्यांची काय पुढची मुवमेंट आहे हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजेल. त्यासोबतच तुम्ही जर नवीन कॅस्ट्रेशन वगैरे करत असाल, तुमचा डिप्लोमा वगैरे झालेला असेल, तर तुम्ही त्या ठिकाणी हा व्हिडिओ पूर्ण पाहून आपल्या जनावराचं कॅस्ट्रेशन करताना कशा पद्धतीने करायला पाहिजे ते तुम्ही हे पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढं तुम्ही कॅस्ट्रेशन कसं केलेलं आहे, त्यानंतर बैलाचे जे अंडे आहेत ते कसे दाबले हे तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये पाहू शकता.
बापा.
थांबा थांबा थांबा, ते दावा वळा द्या माझ्याकडे. थांबा थोडं वर द्या दावा. अडचण जरा.
मायला एकल्या माणसानं बैल पाडला.
फाशीचं माहिती.
हा, हे करा तुम्ही नुसतं.
पाहायचं काय नाही ना.
ते दाव आहे का, ते दाव तुमच्यापाशी राहिलं पाहिजे. एक हा बाडा द्या दाव्याला.
लंपीचे डोस नसते का?
आहेत ना, मला पाहिजे होतं मग
उद्या बघ.
आपल्या तीन घ्यायचे का?
सगळं जनावर
साहेब, ते पाय जर इथून सुटला तर काय होऊ शकतंय का?
हम्म. हा, तोंडाचा भात
सुटत नाही.
मग तुम्ही डॉक्टर साहेबांना दवाखान्यात नेताल का त्यांचं तोंड फुटल्यावर?
ते स्वतः डॉक्टर आहेत.
ते स्वतः doctor. This is not fair sir.
घ्यायचं इथंच इंजेक्शन आणि काय.
देख जा, ह्युमनचेच आहेत सगळे.
हा बघा, तिथं तुम्ही तोंडापाशी राहा.
झाला भाऊ रिकामा. रसोई काय टाकलं
ऑक्सिटेट्रासायक्लिन हे जखम होऊ नये म्हणून.
का? अच्छा
सोडायचं नको, थोडा मागं सोडा. उठलं वर. सोडा तुम्ही यशनी सोडा. धरा सोडा मागा यशनीला धरा तुम्ही कोण. सोडा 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 सोडा. आहे आहे थांबव.
डॉक्टर साहेब, वेल डन.
आता पाणी बिणी पाडलं तर चालायला गेले भारी ते.
अरे नाहीत मग कमन दाबायला
जुळलं ना ते. ते अंगात जरा भरत असतं पुन्हा.
असं आहे का?
हं.
पुन्हा काय काय फायदे होते दादा घोरं दाबल्यावर?
फायदा काय, तेच फायदा म्हणायचा.
अंगात भरतंय, कामाला काय फरक पडतोय का?
हम्म. पडतंय, ताकद वाढते.
असं आहे का?
किधर पाडणे का ये?
हम्म. काय करीत नाही ते.
मारीन हो, डेंजर दिसतंय हा.
नाही नाही, काय सुद्धा नाही.
चेहरा डेंजर आहे बरं का त्याचा.
डेंजर दोन्हीचा बी आहे, पण ते माहीत नाही म्हणून तर आणला.
किती रुपयाची जोड आहे ही?
ती ते पलीकडला घरचा आहे, ती चाळीस हजारला घेतला.
असं आहे का? मस्त बैल.
अगोदर ती घेतला होता.
हां, म्हणजे ते पण तुमचंच आहे काय?
ते पण आपलं ते, पण ते लहान आहे लय, त्यांनी दातच लावले नाही अजून.
शर्यतीला पळवायला द्या ना मग आमच्या डॉक्टर साहेबांनी.
या म्हणलं ना त्यांना.
द्या म्हणलं का? तुम्हाला माहिती काय मग साहेब पळवतात म्हणून?
ए, थांब, तुला नाही तुला नाही. अलीकडे डोळ्याला लाल का होतो ना?
या ठिकाणी मित्रांनो आपण आज गोरे दाबणार आहोत, कारण की गोरं दाबल्याचे काय फायदे आहेत हे तुम्हाला मी नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही लास्टपर्यंत पहा. आपलं यूट्यूबला चॅनल आहे paravet balaji munde म्हणून. आपण जनावरांचे पूर्ण व्हिडिओ टाकत असतो. त्याच्यावर जनावरांचे आजार, लंपी असेल किंवा मग जनावर दाबणं असेल किंवा जनावराचं डिस्टोकिया वगैरे असेल, याची संपूर्ण माहिती टाकतात. तर तुम्ही जाऊन त्या ठिकाणी सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला. तुमचा हा व्हिडिओ पण तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटेल.